नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. मी रुही आणि आपलं स्वागत आहे Bhavik Bhakt या चॅनलमध्ये. आपण सर्वजण आपल्या आयुष्यातील विविध अडचणींना, संकटांना आणि नकारात्मकतेला सामोरं जात असतो. यासाठी आपल्याला मानसिक, शारीरिक आणि आध्यात्मिक रक्षणाची गरज असते. आजकालच्या काळात स्त्रियांच्या सुरक्षतेचा प्रश्न अधिक गंभीर बनत आहे. बलात्कार आणि इतर अपराधांच्या घटनांनी प्रत्येकाला काळजीत टाकले आहे. म्हणूनच आपल्याला प्राचीन शास्त्रामध्ये सांगितलेल्या स्तोत्रांचं आणि मंत्राचं दररोजच्या जीवनात समावेश करणे खूपच आवश्यक आहे. विशेषतः स्त्रियांनी या मंत्राचे पठण करणे फलदायी ठरेल, जेणेकरून त्यांना मानसिक, शारीरिक आणि अध्या आणि आध्यात्मिक बळ मिळेल. बघा, आपल्याला हे सर्व स्तोत्र किंवा मंत्र किंवा ज्याला आपण म्हणतो कवच असे विविध देवांचे आपल्या शास्त्रामध्ये दिले आहेत. जर हा व्हिडिओ पुरुष मंडळी बघत असतील तर त्यांना माझी एक विनंती आहे, आपल्या दररोजच्या प्रार्थनेत या स्तोत्रांचा समावेश करावा. आपल्या बहिणी, पत्नी, मैत्रिणी, आई किंवा इतर महिलांसाठी प्रार्थना करा. त्यांचे रक्षण करण्यासाठी आणि त्यांना सुरक्षित ठेवण्यासाठी तुम्ही हे स्तोत्र रोज म्हणा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. मी काही पाच ते सहा स्तोत्र, मंत्र किंवा कवच सांगितले आहेत. त्यापैकी तुम्हाला जे शक्य असल्यास ते तुम्ही तुमच्या रोजच्या पूजेत समावेश करा. खास करता महिलांना ही विनंती आहे, जेव्हा तुम्ही पूजेसाठी बसाल आणि जेव्हा तुम्ही हे स्तोत्र किंवा इतर प्रार्थना स्तोत्र, मंत्र किंवा कवच म्हणत असाल तेव्हा कृपया आपल्या मुलांना सुद्धा घेऊन बसावे, जेणेकरून हे मंत्र स्तोत्र त्यांच्या कानावर पडतील. जर तुम्हाला हे स्तोत्र नीट उच्चारता येत नसतील तर तुम्ही ह्याचे व्हिडिओ यूट्यूबवर एकदा पाहावे, त्याचे उच्चारण नीट समजून घ्यावे आणि त्यानंतर तुम्ही ते स्तोत्र व्यवस्थित पठण करावे. कुलदेवाच्या सेवेसोबत किंवा मंत्रासोबत हे रक्षास्तोत्रसुद्धा फलदायी ठरतील. तर सर्वात प्रथम आहे राम रक्षास्तोत्र. प्रभू श्रीराम हे धर्म आणि सत्याचे प्रतीक आहे. राम रक्षा स्तोत्राच्या पठणामुळे मनातील भय, अस्थिरता आणि नकारात्मकता दूर होते. हे स्तोत्र आपल्याला संकटांपासून वाचवते आणि आपली आत्मशक्ती वाढवते. त्यानंतर शिवरक्षास्तोत्र सुद्धा खूप फलदायी ठरेल जर आपण आपल्या रोजच्या प्रार्थनेत त्याचा समावेश करू. भगवान शिव हे भगवान शिव हे संहारक आणि रक्षक दोन्ही आहेत. शिवरक्षास्तोत्र हे संकटाच्या वेळी आपल्याला संरक्षण देते.
हे स्तोत्र आपल्या चित्तेला स्थिरता देऊन आत्मविश्वास वाढवते. तसेच नवदुर्गा रक्षा मंत्र सुद्धा अतिशय शक्तिशाली आहे. नवदुर्गा हे नऊ रूपांमध्ये दुष्ट शक्तींवर विजय प्राप्त करणाऱ्या देवता आहेत. या मंत्राचे पठण स्त्रियांना विशेषतः बलवान, आत्मनिर्भर आणि धैर्यवान बनवते. नवदुर्गाचे हे मंत्र संकट आणि अनिष्ट शक्तींपासून संरक्षण करतात. तसेच आपण दररोजच्या पूजेत गणेशाची पूजाही नेहमी करत असतो, तेव्हा जर आपण श्री गणेश रक्षा स्तोत्र म्हटले तर ते सुद्धा अतिशय फलदायी ठरेल. श्री गणेशांचे हे स्तोत्र सर्व प्रकारच्या अडथळ्यांपासून आपल्याला वाचवते. श्री गणेशाच्या आशीर्वादाने जीवनातील सर्व अडचणी दूर होतात आणि यश प्राप्त होते. आपल्या सर्वांना माहीत आहे मा काली देवी किती शक्तिशाली आहे. देवी काली ही शक्ती आणि धैर्याचे प्रतीक आहे. श्री काली कवचाचे पठण आपल्याला अनिष्ट शक्तींपासून रक्षण करते. हे कवच अतिशय शक्तिशाली असून प्रभावी सुद्धा आहे. जर हे कवच किंवा स्तोत्र तुम्हाला म्हणता येत नसतील किंवा उच्चारता येत नसतील तर तुम्ही रोजच्या मंत्र जपामध्ये हा एक स्वयं रक्षा मंत्र सुद्धा समावेश करू शकता. तो पुढील प्रमाणे आहे. सदा भवानी दाहिनी गौरी पुत्र गणेश, पाच देव रक्षा करे ब्रह्मा विष्णू महेश. परत एकदा म्हणते, सदा भवानी दाहिनी गौरी पुत्र गणेश, पाच देव रक्षा करे ब्रह्मा विष्णू महेश. या मंत्राचा समावेश तुम्ही रोज करणाऱ्या मंत्र जपामध्ये समावेश करू शकता. तर हे होते काही अतिशय शक्तिशाली स्तोत्र, कवच आणि मंत्र. या सर्व मंत्रांचं, स्तोत्रांचं किंवा कवचाचं यथाशक्ती प्रार्थना केल्याने तुम्हाला अनुभव वेळप्रसंगी नक्की येईल. तर महिलांनी आवर्जून या मंत्रांचं, स्तोत्रांचं किंवा कवचाचं आवर्जून आपल्या पूजेत समावेश करावा. आजकालच्या काळात स्त्रियांच्या सुरक्षिततेची चिंता प्रत्येकाला वाटते. अलीकडच्या काळात आपण अनेक अडचणी, स्त्रियांच्या असुरक्षिततेच्या घटना पाहत असतो, ज्या आपल्याला अस्वस्थ करतात आणि म्हणून आवर्जून यथाशक्ती या स्तोत्रांचे पठण करायला सुरुवात करा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट करायला विसरू नका. हा व्हिडिओ तुमच्या इतर मित्रमंडळींना आणि परिवारात शेअर करा. विशेषतः सर्व महिलांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, जेणेकरून ही माहिती सर्वांपर्यंत पोहोचेल आणि या रक्षास्तोत्रांचे महत्त्व आणि अनुभव प्रत्येकाला येतील. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.